च्या बहीण, बैल तर मस्त घेतला का तू निर्मल भाऊ? एक नंबर बैल आहे दोन्ही पण. हा, मस्त बैल भेटले बा तुले. केवढ्यात पडले हे दोन्ही पण?
ते काही विचारू नको बाबा आता, आता काही विचारू नको ते केवढ्यात पडले, काय पडले. पण बैल मस्त आहे मात्र, सौदा गिवदा बरं झालं. आणि त्या निमित्तानं त्या गावाला गेलो तर गंगाचा नवरा भेटला ना आपला, गंगाधर भेटला, आपला जुना माणूस भेटला आपल्याला, आपल्या गावाले.
हो, त्या निमित्तानं गंगाधर आपल्या गावचा माणूस तरी भेटून गेला. नाही इकडं तिकडं मार वन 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 फिरून राहिला होता तो. कर्जानं कर्जानंच होय म्हणे ना का? माझ्या घरची सांगे बा, कर्जानं होय म्हणे म्हणते.
हो ना, कर्जानंच होय म्हणते. आणि आपण भलताच विचार करो त्याच्याबद्दल, काही काही विचार करो, तरी मला वाटेस ह्या गंगाधरचं असं बाईच्या याच्यात कधी होता नाही का तो. पण काय सांगता येते, माणूस वेळ पडल्यावर काही करते. हा, असे दाखवते थोडी ना, पण त्याचं मला ना कधी वाटलं नाही असं. पण असं वाटे का हो बा, एवढं उठूनच पळाला रात्यापासून, तसं वाटे का, म्हणजे कसं तेच कारण असेल बा, पण तसं नाही होतं, ते कर्जाचं होय, त्याच्यामुळे कर्जाचं झालं ते.
हो, कर्जासाठी होय आहे ना, मलाही माहीत पडलं कर्जासाठी होय म्हणून. बरं जाऊ दे, आला तसंही ना गावात, गावात आला तेच लय झालं. जाऊ दे, लेकरा बाळाला भेटला, सुखी आहे आता घरदार. घरात घरच्याशिवाय कुठं भागते का गा? हा, बायको बायको असते, लेकरू लेकरू असते. मग बायको लेकराची सवय कोणाला येते का? मग घर घर असते, साऱ्या गावात फिरून या तुम्ही, घरासारखं सुख कुठं भेटते का गा?
नाही ना चाबीन, बायकोच्या कटकटीची सवय पडली राहते आणि काही करो, पटपट करो का काही करो, पण तिची सवय राहते ना कसं, मनाला शांती भेटते एक प्रकारची नाही. <laughs> तिचे दोन शब्द ऐकल्याशिवाय आपल्याला काही गमत नाही, नाही बायकोची. पण एक आहे मात्र, घराला घर पण बाईच्यानंच राहते, आहे का नाही? <laughs> ते नसली, बाई घरी नसली तर घर एकदम कसं तरीच लागते. असं वाटते घरात कोणी आहे का नाही आहे, आपण असूनही नसल्यासारखंच लागते, असंच लागते राजा बायको घरी नसली म्हणजे.
नाही तर काय का, आता माझ्या घरची तुफानच आहे, तुफान एक्सप्रेस. पण ते नसली तर मलाही गमत नाही. आपली बडबड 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 करतच राहते, पण ती ते घरी नसली ना, तर ते गेली नाही ना, तर असं वाटते जाव दोन चार दिवस सुखी होईन माणसं, कटकट ऐकायला नाही भेटावं. पण गेली तर एक दिवस गमत नाही. तिच्या बडबडीची सवय झाली राहते मला. आता तिच्या बडबडीची सवय झाली आहे, हा, तर गमत नाही. बरोबर आहे बाई ना, बाई घरची लक्ष्मी म्हणते, म्हणलं ना पहिलच्या लोकांना, ते बरोबरच म्हणलं. तिच्याच्यानं ना आपलं म्हणजे काही हेच नाही. ते आहे म्हणून आपण आहे, आणि तिच्याच्यानं, बाईच्या घरच्याच्यानं आपलं काही जीवन म्हणजे अधुरच आहे.
मग नाही तर काय, गंगाधर इकडं तिकडं इकडं तिकडं फिरत होता. आता घरी आला लेकरा बाळासोबत, आता गेला वाटते बाहेर. मग दिसलं मला बाहेर जाताना बायकोसोबत, गंगासोबत, गंगाबाई दिसली, पोरगही दिसलं पिंट्या. आणि ते मी म्हटलं बरं आहे, जा म्हटलं. हो म्हणे, आता जातो म्हणे, थोडंसं येतो फिरफार करून. तर मी म्हटलं हो बरं आहे, जा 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 म्हटलं.
चल मग मी बी घरी जातो, मला बी भूकही लागून गेली. आता तसंही वावरात आता का आहे, काडी कचरा वेचलाच आहे सर्व. तुझ्या झाला का वेचून?
हो झाला ना, मा झाला ना. हे ऊस आहे, ऊसाच्या तिकडला भाग आहे का नाही, तो काडी कचरा तिथं पराठी लावीन म्हटलं. तर आता तर सध्या तर 2-3 महिने टाइम आहे, 2 महिने 3 महिने. तर कचरा काडी वेचून घेतला आणि जायजू हे केलं. आता एका भागाचं आहे करायचं, तर ते करू. पाणी पडताही करतात तर केलं तरी चालते, ठीक आहे. नाही तर मग ते मशीन येते ना, ते डायरेक्ट कचरा वेचायची आणि ते पिसून घेऊन जात म्हणते. ते पाहा लागेल, नाही तर काहीतरी करावं लागेल, नाही तर बायाच लावून द्यावं लागेल, काहीतरी करावंच लागेल ना. पण थोडंसं झालं आहे, थोडंसंच राहिलं बाकी, आणि ते करून घ्यावं लागेल.
हो हो, कर कर.
काय काय बापा, 2 एकर वावर आहे मायवाला, भुरकून येऊ लवकर होती एका दिवसात. चार पाच बाया लावल्या तरी लगेच होऊन जाते माय, तेवढं काही नाही. एका दिवसात होऊन जाते. मी वेळेवरही केलं तरी काही एवढंही नाही.
एक काम करणार नाही तर मी बी आता घरीच चाललो. चल बरं, बैलबंडीमध्ये जाऊ आपण दोघे जण.
हा, मग चाल ना तर मग चाल चाल. मला बी पैदल चाले मी, मला भूकही लागली तशी. बैलबंडीमध्ये जाऊ तर लवकर पोहोचू बी घरी, चाल.
गंगा, जेवण कसं होतं हो गंगा? जेवण बरं वाटलं का इथचं? जेवण कसं आहे हो या हॉटेलमधलं? बाबू पिंट्या, जे तुला आवडला का पिझ्झा? पिझ्झा आवडला का तुला? जेवण आवडलं का इथं? पनीरची भाजी की आवडली होती?
बाबा, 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 मस्त होतं जेवण. मी ना कधीच आईसोबत असं आलो नाही होतं बाहेर. मला कोणीच नाही नेलं होतं. मामा बी नेत नाही होता. मामानं मला एक वेळा म्हणजे आईस्क्रीम घेऊन दिली फक्त मामा. बाकी बाहेर जेवण करायला कधीच आणलं नाही मामानं. आईनं तर नाहीच आणलं, मामा बी नाही नेलं. मग तुम्हीच आणलं मला पहिल्या वेळेस बाहेर जेवण करायला. मस्त जेवलो मग आता. मामा, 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 काका, बाबा, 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 बाबा.
<laughs> कधी मामा म्हणते, कधी काका म्हणते, कधी बाबा म्हणते. वेळ लागन ना तुले, वेळ लागन, वेळ लागन. बाबा म्हणाले वेळ लागन. आता धीरे धीरे बाबा म्हणत जा मा, मग का नाही तुला सवय होऊन जाय ना.
हो, हो बाबा, हो. आता मला ना तुम्ही लय दिवसाच्या बाद आले ना बाबा, आणि म्हणून त्याने माझ्या तोंडातून लवकर बाबा येतच नाही. पण नाही का बाबा, मस्त जेवण होतं, मस्त मस्त एक नंबर जेवण होतं. आणि मग तुम्ही मला कधी कधी आणत जा ना इथं जेवण करायला.
अरे पिंट्या, आणत जाऊ ना, काहून नाही आणत जाऊ? तुझी आई येत जाय, मी येत जाऊ, आपण कधी येत जाऊ हा एखादी वेळेस. गंगा, गंगा, तुला आवडलं का हो जेवण? कसं होतं हो जेवण? तुला आवडलं नाही का हो जेवण? तू काय बोलूनच नाही राहिली हो गंगा. काय झालं हो गंगा?
काय नाही झालं, काय नाही झालं, काय नाही झालं.
काय झालं गंगा? काय झालं तुले? अशी कोण बोलून राहिली रडल्यावानी? काय झालं?
काय नाही, मला आजपर्यंत कोणी नेलंच नाही होतं हॉटेलमध्ये आणि तुम्ही तर मला सोडून गेले होते 1-1.5 वर्षानंतर. आज पहिल्या वेळेस आले मी जेवण करायला. आपलं पोरगं बा किती खुश झालं म्हणून मला कसं तरी झालं. जेवण मस्त होतं.
<laughs> अहो, तर हसून सांग जेवण चांगलं झालं तर. आणि मी खरंच तुला कधीच नेलं नाही हाय ना गंगा. आता का नाही आपण कधी पण येत जाऊ हा, महिन्यातून एक वेळा, 2 महिन्यातून एक वेळा येत जाऊ हा. आणि आता मी तुला कधीच सोडून जाणार नाही हा, आता कधीच जाणार नाही हा. आणि तू अशी नाराज नको होऊ, हा.
नाराज नाही वा, नाराज नाही झाली मी. मला ना खुशी झाली आणि दुःखही झालं का आजपर्यंत मी कधी आली नाही, माझी पोरगही नाही आलं बा. आणि तुम्ही आल्याबरोबर ना मला इकडं हॉटेलमध्ये आणलं, तर मला कधी असं नेलं नाही ना कोण, म्हणून थोडंसं हे वाटलं. खुशी तर झालीच व, खुशी नाही झाली तर काय झाली? बरं चाल.
कुठं चाल म्हणतो बा आता? नाही नाही, चाला म्हणलं मी ना.
नाही नाही, चाला म्हटलं मी ना तुम्हाला, चाला म्हटलं आता घरी.
आता कपडे गिपडे काही घ्यायचे नाही का? मार्केट फिरू ना आता, पाहू तर दे मला मार्केट.
तुमचंच तर गाव आहे, तुमचंच तर एरिया आहे बाप्पा, तुम्ही काय मार्केट पाहिलंच नाही इथचं?
किती दिवस झाले हो मी फिरलो नाही म्हणून. चल ना, आपलं लेकरू या सोबत, लेकराला घेऊन जाऊ.
बरं चला बाप्पा.
चला, आपण जाऊ मार्केटमध्ये, चला.
चाल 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 रे, माय पोरगं होय ना तू, चाल मग, चाल चाल. ए गंगा, असं लडकं तोंड नको करू ना. चांगली आता हशी खुशीत राह. आलो ना आता मी, अशी कशी करतो तू? खुशी खुशीनं राह माझ्यासोबत, खुशी खुशीनं चाल. आणि मागचे दिवस आता विसरून जा तू, आता नाही करणार मी.
नाही हो नाही, मला माहीत आहे आता तुम्ही करणार नाही. तसं नाही जी, तसं नाही. मला ना असं स्वप्नासारखं वाटून राहिलं. आता 2 दिवसा पहिले तुम्ही होते नाही ना, अचानकच आले आणि ते आमच्यासोबत असे फिरून राहिले आणि मला ना एकदम स्वप्नासारखंच वाटून राहिलं. म्हणून खुश व्हाव का खुशी म्हणवाव का दुःख म्हणवाव, मला हेच समजून नाही राहिलं. म्हणून कधी हसतो, कधी लढल्यासारखी करतो. आता माय सिच्युएशन, मायवाली कंडिशन तुम्ही समजून घ्या थोडीशी, बाकी काही नाही.
समजतो गंगा, मी समजतो. तुझी सवय पडायला वेळ लागन अजून, समजतो मी. तू टेन्शन नको घेऊ आता. आता मनातून सगळ्या गोष्टी काढून टाक गंगा. मला सगळ्याच गोष्टीची आठवण येत होती गंगा. पाय आपलं मार्केट पाय, आपलं मार्केट पाय कसं बदललं सगळं. 5-6 वर्षात तर बापा बापा लय चेंज झालं हे तर. हा, लयच बदलून गेलं. किती मोठं मार्केट झालं. पहिले लहान होतं आणि एवढी दुकानं नाही होते, एवढे हे नाही होते. आता तर मस्त मोठं चेंज झालं मार्केट. हा, आणि दुकानही वाढले चांगले, मोठं झालं आता आपलंवालं हे सिटी आहे का नाही? आपलं तुम्ही येत असता काय मग इथं? आणि तू भाजीपाला हे ते कुठून घेत असता? गावात येते का भाजीपालावाला का इकडंच येतं हे तुम्ही? म्हणजे ना समजा काही शॉपिंग वॉपिंग करायची असली, कपडे मपडे घ्यायचं असलं तर मग गावात तर नसं नाहीच आहे दुकान, मग इकडे येत असाल ना तुम्ही?
शॉपिंग म्हणजे काय?
शॉपिंग? <laughs> अहो शॉपिंग नाही हो, शॉपिंग नाही, शॉपिंग होय ते. शॉपिंग म्हणजे आपली खरेदी. खरेदी नाही राहत का कोणती कपड्याची, अजून कोणती, त्याला शॉपिंग म्हणते. तू शॉपिंग शॉपिंग करून राहिली, शॉपिंग नाही म्हणत असते, शॉपिंग म्हणत असते.
अच्छा, खरेदी का? हो, खरेदी इथूनच करतो. मग गावात कुठं दुकानं मुकान आहे? गावात नाही आहे. आता आपलं एक दोन दुकाने आहे, त्यात आपलं वाला ते बी थोडा थोडा माल टाकत असतो मी. आणि ते माझ्या दादानं आणून दिलं तर बरं, नाही तर मग जेवढा आहे तेवढाच. आपल्या दुकान आपल्या गावात नाही आहे एवढी दुकान, लहानसं गाव आपलं, मग कुठे एवढी दुकान आहे आपले? इकडंच येतो बाया बाया मिळून सगळेजण आम्ही. समजा दिवाळी असली, कोणता सण असला किंवा काही असला, त्याच्यासाठी आम्ही इकडंच कपडे घ्यायला येतो. आणि बाजाराला बी हप्त्यातून एक वेळा इकडंच येतो. चला बा, गावात भेटते भाजीपाला घे असं काही नाही, पण मग सगळ्या बाया मिळून मग तेवढंच 2 हप्त्यातून एक हप्त्यातून असं येतो. पैसा आदला पाहू पाहू, आपलं जसं बजेट जमन तसं सगळ्या बाया मिळतो आणि एक दिवस येतो. मग असं भाजीपालाही होते, काही खरेदी मरेदी तेही होते. आता तुम्ही साप काय म्हणता त्याले, तेच ते सापिंग.
Shopping, shopping.
हा, तेच ते शॉपिंग.
अहो जाऊ दे, चाल चाल बरं, चाल बरं दुकानात, कोणत्या दुकानात चालायचं आहे चाल. मला काही या दुकानातलं माहीत नाही आणि काही नाही. इथचं मार्केटचं मला आता कसं पहिले होतं तर कसं लहान लहान दुकानं होते आणि एवढं मार्केट नाही झालं, तर आता लय मोठं झालं, तर मला काही माहीत नाही. तूच नाही आता मला दुकानात.
पोस्टर लागलेला आहे, चला ना आपण पिक्चर पाहू ना, पिक्चर.
ते पाहता तुले पिक्चर नाही पाहू, पिक्चर नाही पाहू आपण. मग कधी जाऊ आता पिक्चर पाहिले, आता नाही पाहू.
हो रे, पिक्चर गिक्चर नको पाहू आता. आता वेळ नाही आपल्याला, घरी जावं लागते लगेचच आता.
ए पिंट्या, आता मी आलो का नाही, एका जमाना आपण फिरू का नाही तर थकून जाऊ, तू आई थकन, तू थकन, तर मग का नाही आपण मग कधी जाऊ? हा, तुला पिक्चरच पाहता आहे का नाही तर मस्त पिक्चर दाखवीन मी तुला. हा, नंतर, आताच नाही, मग दुसऱ्या वेळेस येऊ ना, मस्त पिक्चर दाखवीन तुले, दाखवीन तुझ्या आईले दाखवीन. आणि आता नाही, आता का नाही आपल्याला घरी जावं लागते.
बरं बाबा, बरं.
गंगा, तू तर अजूनही लय सुंदर दिसतो हो, पहिलच्या पेक्षाही जास्त सुंदर दिसतो गंगा.
काही बोलता हो तुम्ही, पोरगा आहे ना आपल्या इथं. <laughs> काही बोलते माणूस हवाला.
त्यात काय, सुंदरच म्हटलं मी, आहेस तू सुंदर. नाही का रे का पिंट्या, आई सुंदर नाही आहे का? तुझी आई सुंदर नाही आहे का?
हो ना बाबा, आई सुंदर आहे. आई बाबा, पदर कशी मस्त घेते, बाकीच्या बाया नाही घेत पदर. आई मस्त पदर घेते आणि मस्त आहे आई. आई चांगली दिसते आणि आई मला मारत बी नाही. आणि माहित आहे का बाबा तुम्हाला, त्या दिवशी पिंकीचे बाबा आले होते ना, तर आईनं नाही का मला मारूच नाही दिलं. आई लय चिडली. आई काय म्हणे, तुम्ही दाखवा म्हणे मारून म्हणे माझ्या पोराले म्हणे. आणि मग आई लय चांगली आहे आणि मला मारू नाही देत कोणाले आई. पण मी आता का नाही आईसोबत भांडण केलं ना ताई ना, तर मी का नाही पिंकीला मारतच नाही आता. पिंकीसोबत चांगला खेळतो बाबा मी. आणि पिंकी नाही का, पिंकीचे बाबा आले होते त्या दिवशी आईसोबत बोलाले, तर मग मला आवडलंच नाही. मग मला लढच येत होता बाबा. तर मग आईले कोणी बोललं का मला राग येते बाबा. म्हणून मग आता मी तिला मारतच नाही बाबा. आई चांगली आहे बाबा, माईवाली आई मला कधी मारत नाही बाबा. आणि दुसरे माराले म्हणलं ना तर आई लगेच धावत येते, मारू नाही देत आई. लय चांगली आहे माई आई, सुंदर आहे. हो, बरोबर आहे बाबा, तुम्ही म्हणता ते सुंदर आहे माई आई.
<laughs> पाय हो, पाय हो गंगा, पाय पाय पिंट्या काय म्हणते, पाय सुंदर आहे म्हणते माई आई म्हणते, पाय आहे <laughs> कोणाला मारू देत नाही म्हणते माई आई, लय सुंदर आहे म्हणते माई आई. हो रे बा हो, तुझी आई लय सुंदर आहे.
काही लावता तुम्ही पोराच्या समोर, थोडंसं तरी भान ठेवत जावं तुम्ही. काय तुम्ही बी.
अहो गंगा, एवढ्या दिवसाच्या बाद पाहून राहिलो मी तुले. हा, किती दिवसाच्या बाद पाहून राहिलो मी तुले. हा, असं वाटते का बा तू नाही का लय बदलली पण. हा, असं वाटते दुसऱ्याच बाईसोबत बोलून राहिलो का का. पहिले अशी ना, पहिले तर सुंदर होतीच म्हणा तू, पहिले बी सुंदरच होती. आता पण नाही का तू पदर गिदर घेतं, पहिले पदर गिदर नाही घे, मग आता पदर गिदर घेतं, आताही सुंदर दिसतं तू. अन एवढ्या दिवसाच्या बाद बायकोली पाहायला भेटल्यावर माणूस म्हणणारच आहे का सुंदर आहे बा म्हणून बायको.
ते तुम्ही एवढ्या दिवसाच्या बाद दिसले म्हणून तुम्ही मला सुंदर म्हणून राहिले नाही, आणि नाही तर मग मी सुंदर आहे नाही, आहे का नाही?
नाही हो, तसं नाही, तू हाय सुंदर, तुला हाय म्हणून म्हणून राहिलो का नाही मी सुंदर.
अहो, पदर घेऊन राहा लागते, गावगाड्यातले माणसं राहते. मग पदर घेऊन राहायला लागते. अन मी आतापर्यंत एकटी राहू का नाही, तर मग पहिले पदर नाही घेऊ तुम्ही होते तर आता मी पदर घेतो. मला बरं नाही वाटत, असं वाटते का बा पदर घेतलेलं बरं. आता मला दुकान गिकान चालवा लागते का नाही, तर मग थोडंसं आपल्या ह्याच्यातच राहिलेलं बरं, म्हणून मी पदर गिदर घेतो.
गंगा, तुला माझी वाट पाहिली, दुसरं लग्न नाही केलं तू ना. आ तू खरंच चांगली बायको आहे आणि मी लय नशिबान आहे. मला तर असं वाटलं होतं का तू करशील, पण त्या भावाकडून मला माहीत पडलं का तू लग्न नाही करणार बा म्हणून. हा, मला असं वाटलं का तू वाट पाहिशीन पाहिशीन लग्न करून टाकशील. मला माहीत पडलं त्या भावाकडून का बा त्या बाप म्हणे बा म्हणून का गंगाचं दुसरं लग्न करतो बा म्हणून. असं त्या बाबांना म्हणलं होतं ना, पण तू नाही म्हणलं ते बी मला माहीत आहे. सगळ्याच गोष्टी मला माहीत आहे. मी बरोबर खबर घेऊ तुझीवाली. हा, पण मला असं वाटलं होतं मंदा बंदात देव का तू खरंच करशील का गड्या लग्न, करशील का गड्या लग्न, असं वाटत होतं मला. पण तू नाही केलं शेवटी लग्न, आहे का नाही गंगा? आणि तुझ्यासारखी बायको असल्यावर मी काय कोणाच्या मागं लागणार गंगा? बाईसाठी कधीच गेलो नाही गंगा, मी तुला सोडून बाईसाठी मागं लागणार का खरंच?
नाही व, मी कशी काय लग्न करणार? लग्न नाही करणार मी. तुम्ही नाही आले असते ना तरी पण मी लग्न नसतं केलं. आपला पिंट्या आहे आणि पिंट्याला दुसरा बाप, मी पिंट्याला सोडू शकत नव्हती आणि दुसरा बाप चांगला राहते नाही राहत आणि मी लग्न करून काय करू मग मी? आणि म्हणून मी काही लग्नच नाही केलं. बाबा म्हणे मले, माय बाबा का बाई म्हणे गंगा, पिंट्याला माझ्याजवळ ठेवतो आणि तू का नाही लग्न कर, तू लग्न करून देतो. पोरगा गिरगा पाहिला होता बाबांना, पण नाही का मी नाही केलं, कारण का मी पिंट्याजवळून नाही राहू शकत होतं. मायवाले पोरगं होय ते, मी कसं काय राहू आणि पिंट्याशिवाय कसं काय राहणार मी? आणि तो तरी कसं राहील आणि मी मायबाबाजवळ आईजवळ कसं काय सोडणार त्याले? म्हणून मी म्हटलं जाऊ दे, जे होईन ते होईल. पिंट्याचे बाबा येवो या ना येवो, पण मी पिंट्याले कोणाच्याही अधानी नाही सोडत म्हटलं मी. म्हणून मी लग्न करायला तयारच झाली नाही. नाही तर बाबांना आणले होते पाहुणे घेऊन ये, पण मी ना का नाही बाबाले म्हटलं तुम्ही मला पाटावर बसूच नका. अगर तुम्ही पाट्यावर बसवलं ना म्हटलं तर मी डायरेक्टच त्या लोकायले म्हणून म्हटलं का मला लग्न करायचं नाही आहे. बाबा करे मला जबरदस्ती, बाई ऐकणं बाई ऐकणं बाई ऐकणं करून, पण मी नाही ऐकलं. बाबाले म्हटलं तुम्हीच बसत बसा पाटावर, मी नाही बसत म्हटलं, मी लग्नच नाही करत म्हटलं.
ठिकाणी दुसरी बायको असती ना तर रागाच्या भरात खरंच करूनही घेतलं असतं आणि पोराचा विचारही नसता केला. पण तू नाही का सगळं बरोबर ठेवलं. मला तर असं वाटे का तू करशील का काय का, पण नाही केलं तू ना गंगा. आणि तू ना खरंच चांगली बाई आहे, चांगली बाई आहे तू. आणि मी ना पहिले जसा प्रेम करू का नाही तुझ्यावर गंगा, तसं आताही बी करतो. आणि जेव्हा मला माहीत पडलं का तू दुसरं लग्न नाही केलं बा आणि तू लग्नासाठी नाही म्हणलं, तेव्हापासून माझ्या मनात ना तुझ्याविषयी लयच म्हणजे ना आदर होता, इज्जतही वाढली होती आणि आताही आहे. आणि म्हणून तुम्ही मला असं वाटे का मी कधी येतो तुझ्याजवळ कधी नाही, असं वाटे लवकर कर्ज खतम झालं पाहिजे असं वाटे तुझ्याजवळ यासाठी. हा, पण नाही का कर्ज खतमच नाही होय, खतमच नाही होय. त्या दिवशी तू आलती का नाही सगळ्यांनी घेऊन, तर मला एवढी खुशी झाली, पण तू डायरेक्ट मला शिवा द्यायलाच लागली, शिवा द्यायलाच लागली ना, म्हणून मी तुझ्यासोबत नाही का ह्याकडे बोललो होतो. नाही तर मी ना तुला एवढ्या दिवसाच्या बाद पाहिलं ना तर मला एवढी खुशी झाली होती का नाही का, काही विचारू नको गंगा. पण नाही का तुम्ही सगळेच्या सगळे आले ना मला बोलून राहिले का नाही, तर मग मी नाही का माझ्यावाली खुशी बी व्यक्त नाही करू शकलो. आणि मला ना असं तुले सांगताही नाही येऊन राहिलं होतं का नाही गंगा, मी खरंच तुले पाहिल्यावर लय मला बरं वाटलं. हा, असं सांगताही नव्हतं येत गंगा. आणि तू डायरेक्ट भांडायलाच लागली, मग आपला विषय नाही का नुसता भांडण्याकडंच गेला. आणि तुले सांग म्हणजे मला लय म्हणजे खुशी झाली आणि तू माझ्याविषयी बोलत होती तर मला तुझ्या राग नाही आलता म्हणा.
तसं गिसं काय की मला त्याबद्दल सगळ्या काही खबरा ठेवून आम्ही, तर मग मला माहित होतं ना तू कसे कसे दिवस काढले, तर म्हणून मला राग नव्हता आला. पण का नाही थोडंसं वाटलं होतं सर्वांच्या समोर तू मला अरे का रे गोरे करून राहिली होती आणि एक चापटही मारली तू माझ्या गालावर गंगा त्या दिवशी सगळ्याच्या समोर. बरं मारली तर मारली, आणि जाऊ दे म्हणा आता.
जाऊ द्या हो, जाऊ द्या, रागात मत झालं ते सगळं. आता मला खरं काही माहीत असतं तर मी खरंच केलं असतं का तसं? तुम्ही सांगा बरं. मी तुम्हाला कधी तू ना मी म्हणलं का? आणि तुम्हाला कधी अशी पाडून बोलली का, अशी टाकून बोलली का तुम्हाला काही? हा, ते त्या दिवशी रागात मत झालं. आता एवढ्या दिवसाचा राग होता माझ्या मनात आणि तो कसा निघणार? तसाच निघणार ना मग. म्हणून मग मी बोलली तुम्हाला. नाही तर असं जर माहीत असतं तर मी कायले बोलली असती तुम्हाला? लग्न तुम्ही जेव्हा लग्न करून आणलं होतं, एवढे दिवस राहिलो आपण, तर तुम्हाला कधी मी म्हणलं का असं अपशब्दानं बोललो का? बोलली का मी कधी? कधीच बोलली नाही तुम्हाला कधी काही. आणि त्या दिवशी माझी पूर्ण भडास निघून गेली म्हणून तशी निघाली, पण म्हणजे म्हणून तशी बोलली मी आणि तशी भडास निघून गेली. आणि मग मी आव नाही पाहिला आणि ताव नाही पाहिला आणि सर्वांच्या समोर तुम्हाला मारूनच दिलं. आणि जाऊ दे ना मग, आता काय झालं, मारलं तर मारलं, बायकोच होय मी, एखादी मारली सारी खाऊन राहिली आता. का असते त्याच्यात एवढं? फक्त सर्वांच्या समोर नाही मारा लागत होतं तुम्हाला, ठेवायला नाही का चुकलं मायवाला.
जाऊ दे आता, जे झालं ते झालं.
हो चाल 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 रे चाल पिंट्या चाल, तुला लय घाई आहे. हे तुही मायाच होय, नुसती बडबड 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 करत राहते.
मीच बडबड करतो, तुम्ही नाही करत.
चालतं का मग इथंच बडबड करतो? हा, कपडे घ्यायचे आहे म्हणतो ना, तू साडी गिडी घेतो ना?
साडी गिडी राहू दे ना, मग यालेच कपडे घेऊ.
नाही नाही, तू घेऊन घे दोन तीन साड्या, चाल चल घेऊन घे चाल.
बरं चला मग आता चला.